त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच डॉक्टर रावसाहेब कसबे, पठारे सर, माझ्या विनंतीला मान देऊन आलेले संगमनेर शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय मालपाणी साहेब, त्याचप्रमाणे कोपरगावहून आलेले काकासाहेब कोयटे, संगमनेरमधलेच आमचे सर्वे सर्व फेडरेशनचे टाक साहेब प्रदीपभाई शहा आणि पुण्याहून इथं खास आलेले आमचे वर्गमित्र, वर्गमित्र म्हणण्यापेक्षा एक वर्ष आम्हाला ते सिनियर होते, डॉक्टर प्रवीण सप्तर्षी, ते भूगोलशास्त्राच्या परिषदेचे कार्याध्यक्षही आहेत, पण पासून हार्दिक स्वागत करते. या ठिकाणी असलेले सर्वजण, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या गृहलक्ष्मीच्या सगळ्या मैत्रिणी, त्याचप्रमाणे माझे ज्येष्ठ बंधू ठिकाणी स्वागत करते. या ठिकाणी आलेल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि आप्तेष्ट मित्रपरिवार, भांगरे सरांचे सर्व मित्रपरिवार, त्यांचा वॉकिंग ग्रुप एक आहे, इटिंग ग्रुप एक आहे, त्यामुळे त्या सगळ्या काढलं आणि सुमताईंच्या हातात दिलं. त्या म्हटल्या, हे काय केलं म्हणे, फक्त संस्थेविषयी लिहिलं, तुझ्याविषयी काहीच लिहिलं नाही, तू काय आकाशातून आली का, तू कशी आलीस, कोणाची मुलगी, तुझे आजोबा कोण, हे सगळं आलं पाहिजे. म्हणून मी ते परत लिहायला घेतलं. आणि ही गोष्ट होती दोन हजार तेराची, माझ्या मुलाचं लग्न होतं. आणि मग मी ते तो खडतर प्रवास सुरू केला आणि तो आत्ता दोन हजार चोवीसमध्ये समाप्त झाला. पण उशिरा का होईना मी ते पुस्तक लिहून पूर्ण केलं. सुमतीताईंच्या पसंतीस ते उतरलं, हे माझ्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये माझ्या सरळ भाषेमध्ये मला जे काही वेडावाकडे दोन शब्द लिहिता आले ते मी इथं लिहिलेले आहेत आणि सगळ्यांनी ते अवश्य वाचावं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त सर्वच महिलांना आणि सर्व बंधूंनाही एक प्रत ही माझ्यातर्फे सप्रेम भेट म्हणून मी देणार आहे. त्यामुळे त्या भेटीचं स्वागत करावं आणि ते वाचावं आणि नंतर मला कळवावं की तुम्हाला ते पुस्तक कितपत आवडलंय, अशी माझी माफक अपेक्षा राहील. तुम्ही माझ्याबद्दल दोन शब्द ऐकून घेतलेत म्हणून मी आपले आभार. धन्यवाद.
सुमतीताई प्रकाशनाच्या.
होतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांकडूनही त्यांच्या स्वभाव, आणि मी पण त्यांचा खरा विद्यार्थीच, त्या मी कॉलेजमध्ये असल्यापासून कॉलेजवर असणाऱ्या, आणि त्यामुळे त्यांचा जेव्हा फोन येतो की तुम्हाला यायचं आहे, त्यावेळेस अतिशय विनम्र विद्यार्थ्याप्रमाणे मी लगेच म्हणालो, हो मॅडम येणार. कारण अशा मॅडमचा शब्द हा पाळायचा असतो, तो कधी टाळायचा नसतो. हे पुस्तक तुम्ही सर्वजण वाचणार आहात, त्यामुळे पुस्तकातलं मी काही सांगणं असा मुद्दा नाही, परंतु पुस्तकाचं जे शीर्षक आहे वाटचाल माझी आणि गृहलक्ष्मी पतसंस्थेची, जेव्हा एखाद्या संस्थेला आपण आपल्या जीवनाशी जोडून घेतो आणि ती संस्थाच आपल्या जीवनाचं एक प्रतिबिंब असतं, एक रूप असतं, असं जेव्हा घडतं त्यावेळेस अशा पद्धतीचं पुस्तक लिहिलं जातं. आणि त्यामुळे मॅडमनी खऱ्या अर्थानं या गृहलक्ष्मी पतसंस्थेच्या माध्यमातून जे काम केलं ते अलौकिक, अतुलनीय अशा पद्धतीचं आहे. परंतु निवृत्तीच्या नंतरचं मॅडमचं जीवन हे अधिकच बदललं, कारण गृहलक्ष्मी पतसंस्थेमध्ये ते चांगलं कसं चालेल या संदर्भात मॅडम लक्ष ठेवून आहेत, परंतु सोबत सोबत भगवद्गीतेचा अतिशय उत्तम अभ्यास निवृत्तीच्या नंतरच्या कालखंडामध्ये मॅडमनी केला. विशेषतः ध्यानधारणेचा अभ्यासही अतिशय उत्तम केला. आणि मला योगायोग असा वाटला की सुरुवातीची वाटचाल माझी यापासून होते, मध्ये गृहलक्ष्मी पतसंस्था येते आणि शेवटचं पान कोरं असतं. पुस्तकाचं शेवटचं पान कोरं असणं इथं मी पासून जी झालेली सुरुवात असते, मग आपल्या संस्थेविषयी आपण बोलतो, पण शेवट जो असतो तो मात्र कोरा ठेवायचा, तो सगळा मीपणा वितळावा, अहंकार पूर्णपणे संपावा आणि आपण शून्य व्हावं आणि जे केलेलं जे काही काम आहे ते समाजाला समर्पित करून टाकावं, अशा पद्धतीची भावना ही त्यांच्यामध्ये मी कायम पाहिली. आणि त्यामुळे महाविद्यालयामध्ये काम करत असताना त्यांना मिळणाऱ्या सगळ्या अर्जित रजेंची रक्कम बऱ्यापैकी मोठी रक्कम होती, म्हणजे किमान चार पाच लाख रुपये नक्कीच असावी ती ती सगळी रक्कम त्यांनी एकही शब्द न सांगता ही रक्कम मला नको, कारण मी रजा घेतल्या नाही, कारण तो माझा आनंद होता आणि मी आनंदासाठी काम करत होते असं सांगून त्या रजा नाकारायच्या, त्याची जी काही एनकॅशमेंट होणार होती ती नाकारायची. आणि उलट पक्षी आम्ही तिथे गेल्यानंतर या भूगोल विभागाच्या उत्तम लॅबोरेटरीसाठी हे माझं डोनेशन असं करून डोनेशनही द्यावं. त्या प्रयोगशाळेचं उद्घाटनही मॅडमच्याच हस्ते केलं, त्याचा फोटो या पुस्तकात तुम्हाला निश्चित पाहायला मिळेल. परंतु अशा पद्धतीची भावना असलेला शिक्षक खऱ्या अर्थानं समाज बदलण्याची शक्ती असलेले हे शिक्षक असतात आणि असे अनेक विद्यार्थी त्यांनी त्यांच्या जीवनात घडवले. त्या विद्यार्थ्यांविषयी, त्या शिक्षणाविषयी देखील हे निश्चितपणे एक पुस्तक तयार होईल. इतका मोठा अनुभव हा त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये त्यांनी घेतलेला आहे आणि असे अनेक विद्यार्थी स्वतःच्या परखड परंतु निरपेक्ष प्रेमातून त्यांनी जे घडवलेले आहेत त्याविषयी त्यांना मी मनःपूर्वक वंदन करतो आणि त्यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. नमस्कार.
धन्यवाद. आदरणीय सर्वच मान्यवर आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
व्यासपीठावर माजी आमदार आणि आमच्या पतसंस्था चळवळी मॅनेजर म्हणून पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांच्या काही क्लार्कना बेस्ट क्लार्क म्हणून सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. अशी सर्व गुण संपन्न असलेली ही जी पतसंस्था आहे ती जिच्या क्लार्कपासून, क्लार्क असो, मॅनेजर असो, चेअरमन असो, यांना सगळ्यांना बेस्ट पुरस्कार मिळालेला आहे. अशी संस्था महाराष्ट्रामध्ये तरी आमच्या पतसंस्था चळवळीला काही आपला निश्चितपणे अभिमान आहे. आणि आपण जी काही ही पुस्तिका लिहिलेली आहे याच्याबद्दल महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं मी तुम्हाला खरं तर खूप खूप धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आज ज्येष्ठ साहित्यिक पठारे साहेब आणि रावसाहेब कसबे साहेबसुद्धा या व्यासपीठावर उपस्थित आहे. प्रकाशिका सुमतीताई लांडे आहे. खरं तर आमच्या सहकारावर काही साहित्य लिहिता येऊ शकतं का याचा सुद्धा आपण सर्वांनी विचार करावा. स मी नाही, प्रकाशनाची जबाबदारी तुम्ही घ्या, घेतली, धन्यवाद. पण ते आमचं जे साहित्य असतं ताई, मी एक सध्या पुस्तक लिहितोय, पण ते पुस्तक असं आहे.
आमचे बालमित्र रावसाहेबजी कसबे, संजयजी मालपाणी, प्राध्यापक रंगनाथजी पठारे, आमचे वर्गमित्र प्रदीपभाई शहा, आमचे विद्यार्थी बापूसाहेब टाक, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर तांबे, सौ तांबे. अवस्था फार भयानक आहे. माणसं बऱ्याच वेळेला कर्ज घेताना आपल्याशी अत्यंत गोड बोलतात आणि जेव्हा आपण वसुलीला जातो त्यावेळेला ते सांगतात आम्ही काय पळून चाललो का? हा नेहमीचा डायलॉग आहे. पण अशा अवस्थेमध्ये त्यांनी एक ट्रक ओढून आणलेली आहे, हे कौतुक केलं पाहिजे. म्हणून मी त्यांना सहकारातल्या शूर अशा तऱ्हेचं शूर प्राध्यापिका जे म्हणतो याचं कारण हे आहे. त्यांना या चळवळीमध्ये आणखी चांगल्या तऱ्हेची त्या चांगल्या तऱ्हेनं आणखी त्यांना पुढे जाता यावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
राजकारणी लोक आहेत, उद्योगपती आहेत, शिक्षण संचालक आहेत, साहित्यिक आहेत आणि पतसंस्था चालवणारे आणि त्याचा अनुभव गाठीशी असणारे मोठमोठे लोक आहेत. त्याचबरोबर समोर बसलेले अनेक मान्यवर, ज्येष्ठ बंधू भगिनींनो, मित्र, ह्या कार्यक्रमाला मी अजूनही, माफ करा राजकारणी लोकांनो, अजूनही ह्या राजकारणाचा प्रवाह असा आहे की स्त्रियांना तेवढं सन्मानाने वागवलं जात नाही, घरात पण आणि सार्वजनिक ठिकाणी पण. आणि त्यांना वागवण्यासाठी, त्यांच्यासाठी त्या बॅकग्राऊंडवर, त्या पार्श्वभूमीवर माझी ही बहीण ज्या पद्धतीने योद्धा आणि संन्यस्त वृत्तीने वागते. तिचं खूप खूप अभिनंदन. आणि तिचीही वाटचाल जशी तिने पतपेढीची सांगितली तशीच आमच्या भूगोलाच्या अभ्यासाची पण सांगावी. तशीच तिच्या जीवनाला आणखीन एक वेगळं डायमेन्शन आहेच, पण ते पुस्तक रूपाने मी आणि माझी पत्नी रमा यांच्यातर्फे तिला एक छोटीशी भेट देतो.
या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे मॅडमच्या संपूर्ण आयुष्याची जी वाटचाल आहे ती आपल्याला समजलेली आहे. माझ्या राजकारणातील गुरु सौभाग्यवती सुलभाताई शिवाजीराव दिघे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांची प्रकृती बरी नाही तरीसुद्धा नटून थटून या कार्यक्रमाला त्या उपस्थित आहेत. आणि शिवाजीराव दिघे हे सुद्धा आता ब्याण्णव वर्षाचे झाले, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं एक अशी वाटचाल प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असते आणि ती मॅडमनी फक्त पतसंस्थे.
याचं कुठेतरी या समाजाला जाणीव व्हायची असेल तर मला असं वाटतं की हा इतिहास पुन्हा पुन्हा आपण पाहिला पाहिजे. आणि म्हणून मी तर प्रत्येक व्यक्तीला सांगतो, तुम्ही लिहा, ठीक आहे, भले ते समाजामध्ये खूप लोकांसाठी किती उपयोगी असेल हे मला सांगायचं नाही, ते असू शकतंच, कारण प्रत्येक व्यक्तीचा प्रवास हा त्या कुटुंबाचा इतिहास सांगत असतो. त्यामुळे त्या कुटुंबातल्या नवीन घटकांना, पुढच्या पिढ्यांना मात्र तो निश्चितपणाने अत्यंत महत्त्वाचा असतो.
आदरणीय कांचनताईंचं आगमन या कार्यक्रम. धन्यवाद. आदरणीय डॉक्टर साहेब.
किंवा वेगळ्या क्षेत्रातल्या माणसाच्या लेखनाविषयी एक प्रकारचा सूक्ष्म असा तुच्छता भाव असतो की काय काहीतरी असणार त्यांना त्या, कारण हा मी निर्ढावलेला वाचक आणि निर्ढावलेला लेखक सुद्धा आहे. तर मला असं वाटलं की काय खास नसेल काय एवढं, आपण चाळूया थोडंफार, म्हणजे आपल्याला बोलण्यापुरतं ठीक आहे. पण प्रत्यक्ष जेव्हा मी ते वाचायला सुरुवात केली त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की याच्यामध्ये मौलिक असा ऐवज खूप आहे. आता डॉक्टरांनी ज्याचा उल्लेख केला की यांचं जे आजोळ आहे, ही डुमरे पाटील मंडळी जी आहे ही महात्मा फुल्यांच्या सगळ्या चळवळीमध्ये सुरुवातीपासून ती बरोबर होती. अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे त्यांना की अशा घराण्यामध्ये आपला आजोळ आहे.
तुम्हाला माहिती असेल महात्मा फुल्यांचं समग्र वाङ्मय ज्यांनी ज्यांनी वाचलेलं असेल जी आहे ही डुंबरे पाटील जी मंडळी आहे ही कायम सत्यशोधक चळवळीमध्ये, फुल्यांच्या चळवळीमध्ये त्यांच्या पाठीशी राहिलेली. म्हणजे लक्षात असं आलं की ह्या भांगरे मॅडम आणि आपण एकाच संस्थेमध्ये एकाच कॉलेजमध्ये जवळजवळ तीस पस्तीस वर्ष एकत्र काम केलेलं आहे. त्याचा विषय वेगळा आहे, माझा वेगळा आहे, पुन्हा माझा शिकवण्याचा विषय वेगळा आणि माझा पुढच्या आयुष्यात झालेलं क्षेत्र वेगळं आहे. पण म्हणून काय आपल्याला काहीच माहिती नसावं त्यांच्याबद्दल. माझ्या तुमचं स्वतःच फोटो टाकायचा ना, पुस्तक तुमचं आहे.
तशी साधी गोष्ट आहे. आज या निमित्तानं माझा एक फार जुना मित्र परशुराम चौधरी मला भेटला याचा सर्वात आनंद, कारण मी मॉडर्न हायस्कूलमध्ये असताना मला जी एस पदासाठी उभं करण्यात त्यावेळी त्याचा मोठा हात होता आणि तो आशाजींचा कोणीतरी नातेवाईक आहे असंही मला समजतं. हा काका काका आहे. तो आज मला त्याचा खूप आनंद होतो की आज मला परशुराम इतक्या वर्षाने भेटला. कदाचित तो असतो आणि जीवनामध्ये आनंद मिळवण्यासाठी जगत असतो. हे कर्तृत्व करून आशाजींचं जीवन सार्थ झालेलं आहे. हे जीवन सार्थ झालेलं आहे आणि हे पुस्तक लिहून त्यांचं जीवन सुंदर झालेलं आहे. त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीनं आम्ही एकत्र नांदलेलो आहे, एकत्र कौटुंबिक जेवण केलेली आहे, आम्ही एकाच कॉलनीमध्ये राहतो. आम्ही तो बापू तिकडे जाऊन शेतावरून भरपूर असा हरभरा घेऊन यायचा आणि माझ्या पुढच्या अंगणामध्ये आम्ही ओळा करून रात्रीचा खात असू. या सगळ्या गोष्टी मला आज आठवतात.
प्राध्यापक आशाताई भांगरे आज त्यांच्या आयुष्याची वाटचाल आहे. गृहलक्ष्मी पतसंस्थेमध्ये तिने काम केलेलं आहे. आज इथं आशाताईकडे पाहिलं तर त्यांचा स्वभाव इतका शांत आणि सौजन्य स्वभाव आहे. आणि जेव्हा त्या आमंत्रण द्यायला आल्या तेव्हा त्या म्हणे, माझे एक पुस्तक वाचन करा, तुमची तब्येत बरी असेल तर या. त्यांचं आग्रहाचं आमंत्रण नव्हतं मला, तरी पण ते म्हणे साहेब जयश्री डॉक्टर येईल जर ते येतीलच, पण तुम्हाला बघा तुमची तब्येत बघूनच तुम्ही कार्यक्रमाला हजर राहा. त्याच्यामुळे मी हा कार्यक्रम अटेंड केला. आणि आशाताईंना खरं मी आतापर्यंत खूप हसायचे, म्हणजे देशपांडे मॅडम त्या ब्राह्मण होत्या. आणि एका या भांगरेताई त्या पण दिसायला तशाच असायच्या. त्या कधी म्हणजे फिरायला वगैरे आल्या समजा एकमेकीचे चेहरे पाहिले तर असं मला वाटायचं याच भांगरेताई असतील, याच देशपांडेताई असतील, असं माझं हे व्हायचं, गोंधळ व्हायचा. पण बरेच वेळा असं येऊन जाऊन झाल्यानंतर अशा त्यांची माझी भेट झाली. त्यांचा स्वभाव खूप शांत आणि शांत बोलणं, त्याच्यामुळं त्यांची वाटचाल खूप चांगली झाली. पण खूप कष्टातून त्यांनी उभा केलं. आज पुण्यामध्ये इतकी हुशार बाई, मी आज साहेबांना म्हटले परवा, एक लेडीज असून तिने स पुण्यामध्ये म्हणजे इंग्लिश मिडियमच्या असूनसुद्धा, आई वडील शिक्षक असूनसुद्धा तिने कितीतरी त्याच्यातून तिने म्हणजे संकटातून तोंड देत आलेले आहेत. लहान फ्रॉकमध्ये असताना सुद्धा आई वडिलांना शिक्षकामुळं, शिक्षक वेशातले असल्यामुळे त्यांना सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत शाळेत जावं लागायचं. पण आशाताई, दोन भाऊ त्यांचे ते लाडात वा लाडात वागल्या, त्याच्यामुळं शेजारचे कोणी नेऊन पोचवायचे, त्यांना आणायचे, त्यांचे म्हणजे जेवणाचे म्हणजे लवकरच उठून ते त्यांच्या आई डबे ते मुलांचे करून द्यायच्या. तिथून त्या बीड बीडमध्ये याच्यामध्ये ना नगरमध्ये आल्या, नगरमधून आपल्याला प्रवरानगरमध्ये आल्या, प्रवरानगरमधून संगमनेर झालं, अकोल्यामध्ये राहिला. कितीतरी एका ॲक्सिडेंट जोरात मला तरी इतका धक्काच बसला. म्हणजे आपण असं जर असतं तर म्हणजे रूममध्येच राहिलो असतो, घर सोडलं नसतं. पण त्या हिंमतवान आहेत आणि त्यांचा ॲक्सिडेंट इतका जोरात ट्रकवाल्याने त्यांच्या प म्हणजे पायाचं म्हणजे फ्रॅक्चर झालं, रक्ताने मळमळ झाल्या, तर ते दोघंजण अगदी त्या त्याच ट्रकमध्ये आले. नंतर ॲडमिट करून संगमनेरला केलं. असे त्यांचं जीवन, त्यांचं धडाडीचं. आणि बरेच बऱ्याचशा महिलांचं म्हणजे जे वृत्तत्वान वृत्तत्वान जे असतात ते घरामध्ये दडपलेले असतात, त्यांना माहीत नसतं. पण हे पुस्तक वाचून आपल्याला सर्वांचं म्हणजे कौतुक वाटतं, कितीतरी महिला अशा पुढं वाटचाल करत असतील असं मला वाटतं. आणि असंच सर्व त्यांना परमेश्वरांनी उदंड आयुष्य देवो. त्यांच्या आज लग्ना लग्नाचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्याच्यामुळे सर्वच एकत्र आल्यामुळं त्यांना शुभेच्छा देते दोघांना पण. माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुधीरजी, दुर्गाताई, कांचनताई, दास सर, प्रदीपजी, सप्तर्षी सर आणि त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आज होतं आहे. या आशाताई, त्यांच्या माहेरचे लोक, त्यांच्या सासरचे लोक, बापूसाहेब, त्यांची मुलं, जावई, सुना आणि आपण म्हणजे बसलेले सगळे मान्यवर.
खरं तर मला कल्पना आहे नऊ वाजलेले आहेत जवळजवळ, भोजनाची सूचना केलेली आहे आणि आता वासी करवळायला लागलेला आहे. मी आपला फार वेळ घेणार नाही. मला कौतुक याचं वाटतं, अशा फार कौतुक वाटतंय की कार्यक्रम संपत आलेला आहे आणि सुरुवातीला जेवढे लोक होते बसलेले तेवढे आता शेवटपर्यंत बसलेले आहेत आणि हे सगळी तुझी कमाई आहे. माफ करा, मी तिला एकेरीच बोलेल. हां, आयुष्यात काय कमावलं अशाने, तर माणसं कमावली आणि त्यांचं फार मनापासून प्रेम कमावलं. खरं तर स्वभावानं एवढी कडक असलेल्या बाईला इतक्या माणसांचा स्नेह मिळावा ही एक हे तिचं कर्तृत्व आहे. खरं तर शंभर पाणी पुस्तकाला बारा वर्ष लागली म्हणजे काय झालं, तर त्याच्यातून इतकं देखणं म्हणजे आतला मजकूर वाचला की तुमच्या लक्षात येईल. आणखी एक चौथा संकेत भंग सांगते. साधारणपणे पुस्तक प्रकाशित झालं की आम्ही आधी सूचना करतो की पुस्तकं तिथे ठेवलेली आहे, कृपया जाताना, कृपया नाहीच म्हणत, जाताना ती विकत घ्या आणि घरी जाऊन वाचा. आज तसं केलं नाही. आशाने सगळ्यांना ही पुस्तकं प्रेमानं भेट दिलेली आहे. मला असं वाटतं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि म्हणून तुमची जबाबदारी वाढलेली अशी आहे की हे पुस्तक आपण वाचलं पाहिजे. वाच वाचलं की लक्षात येईल की काय तिथं सांगितलेलं आहे, कसं सांगितलेलं आहे. आता पतसंस्थेबाबत अनेकांनी सांगितलं, अनेक पतसंस्था उभ्या राहिल्या उभ्या राहिल्या आणि मोडल्या सुद्धा. आमच्या श्राप त्यावेळेला मोबाईल नव्हते, आम्हाला टेलिफोनवर किंवा फोन बुक करावं लागायचे त्यावेळेला आणि मग आम्हाला बोलता यायचं. मग त्या पण बोलायचं फोनवर, त्याच्याऐवजी आम्ही भेटायचो जास्त. तर त्यावेळेला तिची धडपड बघायची. सांगितलं एकशे पाच रुपये फी असायची, शंभर आणि पाच, ती सुद्धा मुश्किल होती मिळणं. पतसंस्था उभी करणं आणि तीही बायकांची उभी करणं म्हणजे दोन चार बायका मुश्किलीनं एकत्र येतात. इथं सातशे आणि हजार बायका एकत्र आल्या आणि गेली छत्तीस वर्ष त्या एक विचारानं काम करतायत. मला असं वाटतं बायकांना इतकं इतकी वर्ष एकत्र ठेवलं हे केवळ आशानं तिच्या स्वभावानं ते शक्य केलेलं आहे.
आलो. कुठं बाहेर? हा. हा हो. एकीच उभं राहिलं, एकीच उभं राहावं.
उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती आहे की कृपया स्नेहभोजनाचा आस्वाद आपण घ्यावा. स्नेहभोजन सुरू झालेलं आहे बाहेर. आशाताई भांगरे परिवाराच्या वतीनं सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया आपण स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा. यानंतर आभार प्रकटन करतायत आदरणीय सुनील लाहोटी.
माननीय सुमतीजी लांडे यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षपद मी आभार मानते. तसेच कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मान्यवर आप्तेष्ट भांगरे परिवाराचे मित्र मैत्रिणी यांचे मनापासून आभार मानते. सर्व गृहलक्ष्मी परिवाराचेही आभार मानते. तसेच कार्यक्रमाचेही आभार मानते. त्याचबरोबर हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते व भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये ही नम्र विनंती.